नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट अविनाश काले Mahaparv News मध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी नुकतीच एक मुलाखत महाराष्ट्र टाइम्सला दिली. खरं तर त्यांच्या या आरोपाला मी उत्तर देणार नव्हतो, परंतु प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी प्रकाशजी शेंडगे साहेब यांच्या बहुजन ओबीसी पक्षामध्ये प्रवेश केला आणि तो निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केला आणि तो करत असताना माढा लोकसभेमध्ये मतदारसंघामध्ये ते संभाव्य उमेदवार म्हणून उभा राहणार आहेत. अशा स्थितीमध्ये त्यांनी ओबीसीची बाजू, त्यांची भूमिका मांडणं हे फार गरजेचं होतं, परंतु त्यांनी तसं न मांडता प्रत्यक्षपणे थेट त्यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांनी मोहिते पाटील घराण्यावर अतिशय मोठे आघात करण्याचे काम केले. यावरून त्यांचा जो हेतू आहे, सुप्त हेतू आहे, तो हेतू लपून राहत नाही. धैर्यशील मोहिते पाटील यांनी कनपट्टीला बंदूक लावली आणि शेतकऱ्याकडून कर्ज वसूल केले, अशा पद्धतीचं त्यांनी निखालस खोटं असं ते विधान केलेलं आहे. राजकीय विरोधकांचं जे काम असतं त्या कामातून असे आरोप होत राहतात. विजय पतसंस्थाच्या माध्यमातून जे कर्ज वितरित झाली, ती कर्ज वितरित झाल्यानंतर त्या फेडण्याची जबाबदारी, त्या कर्ज फेडण्याची जबाबदारी ही कर्जदारावर प्रायमरी असते, नैतिकदृष्ट्या ते त्याचा बंधनकारक असतं. परंतु अशी मागणी केल्यानं, अशी मागणी का करता म्हणून फक्त विचारणा केली तरी लगेच जातीचा आधार घेऊन, लगेच जातीचं राजकारण पुढं करून मला कनपट्टी लावली, मला पिस्तूल लावलं, मला मारहाण केली, अशा पद्धतीचे आरोप हे करणं हे नित्याचे प्रकार आहे. हे नित्याचे प्रकार करत असताना त्या ज्यांनी हे आरोप केले होते त्यांनी सांगितलं होतं की अकलूज विभागामध्ये राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांची साधी मिरवणूक निघत नाही. त्या काळामध्ये मी तर खऱ्या अर्थाने विरोधी पक्षामध्ये होतो, परंतु त्यावेळेस सुद्धा मी सांगितलं की अशा पद्धतीचे खोटे आरोप तुम्ही करून चालणार नाही आहे, कारण मोहिते पाटलाच्या राजकारणामध्ये जात पात धर्म पंथ अशा भेदाला थारा नसतो. किंबहुना संसदीय राजकारण ज्यांना करायचं असतं अशा जातीभेदावर आणि धर्मभेदावर अशा पद्धतीचा विश्वास ती नेतृत्व कधीच ठेवत नाहीत. सर्वांना समावेश करून घेऊन जाऊनच अशा पद्धतीचं राजकारण केलं जातं. तर त्यांना मी सप्रमाण दाखवून दिलं की अकलूजच्या विभागामध्ये असणारे जे धनगर बांधव आहेत यांनी अहिल्यादेवी होळकरांच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या पुण्यतिथी आणि जयंत्या मोठ्या प्रमाणावर साजरा केलेल्या आहेत आणि ते नेहमी करत असतात. त्याचा प्रत्यक्षदर्शी मी जसा आहे तसा अकलूजमधील माणसे आहे. परंतु आरोपच करायचे, खोट्या पद्धतीचे आरोप करायचे आणि ते आरोप अतिशय जोरकसपणे मांडायची. लक्ष्मण हाके यांनी हाही आरोप केला की मोहिते पाटील हे फार मोठे फ्रॉडिस्ट आहेत, त्यांनी कारखाने, पतसंस्था सगळं लुबाडलेलं आहे. एवढंच नाही तर जिल्हा मध्यवर्ती बँकेचं त्यांच्यावर कर्ज आहे आणि ते मोठं थकीत कर्ज त्यांच्यावर आहे. पण मित्रांनो, जर आपण पाहिलं तर एखाद्या व्यक्तीवर हजार पाच चारशे चारशे पाचशे पाचशे कोटी हे कर्ज एखादी वित्तीय संस्था देत नाही. सहकारी बँकेतील शिखर बँकेची उपसंलग्न शाखा म्हणून जिल्हा बँका ह्या काम करत असतात आणि जिल्हा बँका अशांनाच कर्ज पुरवठा करतात ज्या सहकारी संस्था असतात. सहकारी साखर कारखानदारी चालवत असताना त्यासाठी जो वित्त पुरवठा लागतो तो पुरवठा करण्याची जबाबदारी ही त्या साखर कारखान्यावर असते आणि त्या साखर कारखान्या वित्त पुरवठा करण्याची जबाबदारी जिल्हा मध्यवर्ती बँकेवर असते. ही व्यक्तिगत दिलेली कर्ज नसतात, ही बाब आपण अगोदर लक्षात घेतली पाहिजे. परंतु जिथं जेव्हा साधा खाजगी कारखाना काढायचा होता, विजय शुगर काढायचा होता, त्याच्या अनुषंगाने जी कर्ज उचलली गेली आणि ती कर्ज थकल्यानंतर त्याच संस्थेने त्या कारखान्याचा लिलाव पुकारला आणि तो लिलाव बबनदादा शिंदे यांनी तो ऑक्शनमध्ये तो कारखाना खरेदी केला. एखाद्याच्या घरावर जरी साधी जप्ती आली आणि त्या जप्तीमध्ये लिलाव होत असेल तर दुःख होतं आणि इथं तर एक कारखाना निर्माण करून सुद्धा तो मोहिते पाटलांना हातामधून सोडावा लागला, ही वस्तुस्थिती. मग हे या बाजू आपण पाहत असताना आपण हे पाहिलं पाहिजे की लक्ष्मण हाके नावाचा जो माणूस आहे या माणसाची प्रत्यक्ष स्थिती काय. या माणसानं विद्यार्थी जीवनामध्ये असताना नेहमीप्रमाणे जसं आंबेडकरवादी समाजामध्ये जन्माला आलं, बुद्धिस्ट समाजामध्ये जन्माला आलं की व्यक्ती रिपाईमध्ये काम करते, त्याच पद्धतीनं धनगर समाजामध्ये जन्माला आल्यानंतर ती व्यक्ती यशवंत सेनेकडे जाते, यशवंत सेनेकडून नंतरच्या काळामध्ये रासपाकडे जाते. असाच प्रवास जवळपास त्यांचा झालेला आहे. तो होत असताना यशवंत सेनेकडून ते काम करत असताना 2004 आणि 2008 साली त्यांनी फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्राध्यापकाचं काम केलं. त्यांचं MA पर्यंत शिक्षण पुण्यामध्येच झालं आणि त्यानंतर 2003-4 पासून त्यांनी रासपाला पूर्ण वाहून घेतला. 2009 साली जी बारामतीमध्ये महादेव जानकरजी साहेब उभा राहिले होते, त्यांचे प्रचार प्रमुख म्हणून जी युवकांची फळी होती त्याच्यामध्ये हे प्राध्यापक लक्ष्मण हाके हे मोठ्या प्रमाणावर अग्रेसर होते. त्यानंतर 2014 साली महादेवजी जानकर साहेबांचा प्रचार करण्यामध्ये महाराष्ट्राच्या पातळीवर ते अतिशय अग्रेसर होते. परंतु जर आपण पाहिलं तर 2021 साली त्यांनी त्यानंतर भूमिका बदलली आणि ते विजय वडेट्टीवार यांच्या सहयोगानं, सहकार्यानं, त्यांच्या कार्यकर्ता या नात्यानं ते त्यांच्या जवळ पोचले. विजय वडेट्टीवारच्या शिफारशीनं त्यांनी राज्य मागास आयोगावरचं सदस्यपद मिळवलं. वास्तविक पाहता धनगर विवेक जागृती नावाचं जे संघटन आहे त्याच्यातले जे ढोणे साहेब, विक्रम ढोणे यांनी 27 सप्टेंबर 2021ला फार मोठा त्यांनी विरोध केला होता आणि तो विरोध करत असताना त्यांनी सांगितलं होतं की प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी खोटी कागदपत्र देऊन जात लपवून मागासवर्गीय आयोगाचं सदस्यत्व मिळवलेलं आहे. कारण मागासवर्गीय सदस्य होण्यासाठी वयाची पूर्ण 45 पूर्ण असावी लागतात आणि कमाल त्याचे 60 वर्षाच्या आतमध्ये ती व्यक्ती 60 वर्षापर्यंत असावी लागते. परंतु वयाची 45 पूर्ण झालेली नसतात, जातीचा दाखला दडवून, जात दडवून वयाचा दाखला जो आहे तो दाखला न देता 45 पेक्षा लहान असताना सुद्धा त्यांनी मागासवर्ग आयोगावर गेले. त्यानंतर ओबीसी आरक्षण याची लढाई सुरू झाली. एका बाजूला मनोज जरांगे पाटील यांचं मोठं आंदोलन मराठा आरक्षणाच्या निमित्तानं उभं राहिलं आणि हे वादळ घोंगावते असं दिसतात. त्यांनी आता फार मोठी क्रेज आहे असं धरून ओबीसी आरक्षणावर रान माजवत या तिथे आपल्या मागासवर्गीय आयोगाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि ओबीसीच्या स्टेजवर ते मोठ्या यानं घुमू लागले. परंतु असं घुमत असताना जर तुम्ही पाहिलं तर मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांनी अनेक पक्ष बदलले, तसेच त्यांनी शिवसेनेमध्ये सुद्धा प्रवेश केला होता या उद्याच्या निवडणुका लक्षात घेऊन. परंतु हे शिवबंधन बांधूनही ते शिवबंधनावर थांबले नाही, तर त्यांना असं वाटत होतं की महाआघाडीच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून मला या ठिकाणी उमेदवारी मिळेल, कारण त्यांच्याच विभागातले सांगोल्यातले जे शहाजीबापू पाटील आहेत त्यांनी गद्दारी करून शिवसेनेला, मूळ शिवसेनेला सोडचिठ्ठी देऊन एकनाथजी शिंदेच्या बरोबर गेले. मग यांचं असं म्हणणं आहे की माझ्यासारखा बहुजन माणूस, माझ्यासारखा पाडावर वस्तीवर जाणारा एक बहुजन माणूस, जो बहुजन माणूस महिलांची इथले स्टॅटिस्टिक्स जाणतो, जो घुमंतू नॉन घुमंतू म्हणजे भटके आणि आदर भटके यांची सगळी वस्तुस्थिती जाणतो, अशा माणसाला उमेदवारी प्रस्थापित पक्ष देत नाही.
प्रस्तावित पक्षांवर हे बोट ठेवून हे धनगर समाजाला एका जातीला उचकटू पाहतात. परंतु हे जर आपण पाहिलं तर प्रस्तावित पक्ष कुठल्याही फक्त जातीच्या आधारावर उमेदवारी देत नाहीत. ही गोष्ट प्राध्यापक म्हणून त्यांनी ते लक्षात ठेवली पाहिजे. आणि फक्त बौद्धिक आहे, मी काहीतरी बौद्धिक आहे, माझ्याकडे काहीतरी विचारधारा आहे आणि म्हणून मला सगळ्या पक्षांनी उचललं पाहिजे, असं जर कुणाचा समज असेल तर तो लोकांनी काढून टाकावा. याचं कारण असं आहे की ऑल इंडियामध्ये म्हणजे जवळजवळ आज 150 कोटीच्या घरामध्ये आज आपल्या लोकांची लोकसंख्या चाललेली आहे आणि या देशाची लोकसंख्या जर 140 कोटी ओलांडून जात असेल, अशा परिस्थितीमध्ये फक्त 548 जागा ह्या खासदारांच्या आहेत. म्हणजे स्पर्धा किती तीव्र आहे. 20-20 लाख लोकांच्या मधून तुम्हाला एक लोकप्रतिनिधी निवडावा लागतो. तो लोकप्रतिनिधी फक्त बौद्धिक असून चालत नाही, तर तो लोकांमध्ये समरस झालेला असावा लागतो. लोक त्याच्याबरोबर लागतात, लोकांची लोकशक्ती त्याच्याबरोबर लागते आणि लोकशाही, लोकशक्ती ही काय फक्त जादूची कांडी फिरवल्यासारखी अशी कुणालाही प्राप्त होत नाही. त्यासाठी अहोरात्र झटावं लागतं, अहोरात्र राबावं लागतं, लोकांच्या मदतीला उतरावं लागतं आणि 24 तास संसदीय राजकारणासाठी कार्यरत राहावं लागतं. तेव्हा तो पक्ष त्याचा विचार करतो. यांची लायकी काय, यांची क्षमता काय? मी त्यांचा मागोवा घेत असताना मला जाणवलं की त्यांनी 2019 साली, 2014 साली आणि 2019 साली अशा दोनदा सांगोला विधानसभा मतदारसंघामधून त्यांनी निवडणूक लढवली. जेव्हा भाई गणपतराव देशमुख साहेब हे 2014 मध्ये उभा होते, त्यांच्या विरोधामध्ये हा माणूस उभा राहिला, तेव्हा स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख आबासाहेब यांना 94,374 म्हणजे 47% मतं पडली. आत्ताचे जे आमदार आहेत त्यांना त्या काळी 69,150 मतं पडली, म्हणजे ते 34% आहेत. आणि तिथं जो नोटा पडला, म्हणजे या दोन्ही उमेदवाराला आम्ही मत देणार नाही म्हणून जो नोटा पडला ती मतं आहेत 666. परंतु धनगर समाजाचा मी नेता आहे असं सांगणाऱ्या हाकेंना मात्र 527 मतं त्यावेळेस पडली, त्याची टक्केवारी पडते 0.27%. म्हणजे हे कुठल्या समाजाचं प्रतिनिधित्व करतात हे तुम्ही समजून घ्या. त्यानंतर 2019 साली त्यांनी निवडणूक लढवली तेव्हा आताचे जे आमदार आहेत ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांना 99,464 मतं प्राप्त झाली. डॉक्टर अनिकेत देशमुख यांना 98,496 मतं प्राप्त झाली. नोटाला या ठिकाणी 700 मतं पडली. तर प्राध्यापक लक्ष्मण हाके यांना फक्त 0.12% मतं मिळाली, 267 मतं. ही निवडणूक त्यांनी VVA कडून लढवली होती. ही त्यांची क्षमता आहे. मित्रांनो, जो माणूस साधी 1000 मताची बेगमी करू शकत नाही, एका पंचायत समिती गणामध्ये सुद्धा जो माणूस सातत्यानं पराभूत होतो, अशा माणसाला प्रस्थापित पक्षांनी उमेदवारी द्यावी इतकी मोठी आशा, इतकी मोठी अपेक्षा हाके साहेब धरतात आणि ही अपेक्षा पूर्ण न झाल्यानं समग्र धनगर समाजाला न्याय दिला नाही अशा पद्धतीची ती ओरड प्रस्थापित पक्षाच्या विरोधात करतात. किंबहुना महाविकास आघाडीला ते आघात करू पाहतात. जर इतकीच त्यांना खुमखुमी आहे तर त्यांनी निश्चितपणे दोन्ही पक्षावर, सगळ्या पक्षावर, स्वतःच्या संघटन शक्तीवर, स्वतःच्या समर्पित वृत्तीवर त्यांनी एकदा प्रत्यक्षामध्ये आत्मचिंतनाला बसावं, आत्मचिंतन करावं. एका जातीचं एका धर्माचं राजकारण करून या देशामध्ये संसदीय राजकारण करता येत नाही. फार तर विद्वान म्हणतील, विद्वान व्हायला काय लागतं? जे पोपटपंची पाठ केली की पोपटपंची पाठ होते, आमचं आयुष्य त्याच्यामध्ये गेलं. अगदी अशिक्षित असलेली माणसं सुद्धा कीर्तन छानपैकी रंगवतात, पण कीर्तन करतात म्हणून ते थोडेच संत तुकाराम असतात. तसंच आहे मित्रांनो. म्हणून कोरडं आश्वासन, कोरडी व्याख्यानं हे देण्यापेक्षा समाजाच्या उपयोगी पडा, खरोखर समाजाचं संघटन बांधा, समाजासाठी तळमळीनं उभे राहा. जातीपातीचं फक्त भावनिक राजकारण करून या देशामध्ये कोणी संसदीय राजकारणामध्ये यशस्वी होऊ शकत नाही, हे प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी समजून घ्यावं, एवढीच त्यांना मी विनंती करतो. आणि मोहिते पाटलाचा एक समर्थक या नात्यानं मी इतकंच सांगतो की तुम्ही जेव्हा जेव्हा मोहिते पाटलावर आघात करा, खोटे नाटे आरोप करा, त्या क्षणी आमच्यासारखा कार्यकर्ता शांत राहणार नाही. आज खरं तर हा व्हिडिओ मी बनवणार नव्हतो, कारण आमचे नेते धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेबांचा आज खुशीचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसा दिवशी अशा पद्धतीचे आरोप आमच्या कानावर पडणं हे योग्य ठरणार नव्हतं. खरं तर त्यांना भेट द्यायला मी जाणार होतो, परंतु ती भेट देण्याला जाण्यापूर्वी शत्रूचा बंदोबस्त केल्याशिवाय जायचं नाही असा निर्णय ठरवूनच मी हा व्हिडिओ बनवण्यासाठी आलो. जय हिंद, जय महाराष्ट्र.